जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2025मध्ये आपण जी सिरीज सुरू केलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, की मागच्या वर्षी म्हणजेच 2022-23च्या भरतीमध्ये कोणत्या घटकामध्ये किती मेरिट गेले होतं तुमचा कास्टचा, त्यानुसार आपण बघणार आहोत. तर बघा, मागच्या वर्षीचा जो कट ऑफ आहे तो बघणार आहोत. SRPF बल गट क्रमांक 16 IRB 3 कोल्हापूरचा बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. आणि इथे मागच्या वर्षी जागा तुम्हाला सांगून देतो, 182 जागा होत्या. ठीक आहे, यावर्षी किती जागा आहेत त्या तुम्ही जाहिरात बघून घ्या, मी ती डाउनलोड केलेली नाही आहे. तर बघा, state reserve police force group 6 sorry 16 IRB 3 Kolhapur. ठीक आहे, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट ओपनचा कट ऑफ बघूया. तर बघा, कट ऑफला सुरुवात करूया. सर्वांनी कट ऑफ व्यवस्थित बघा आणि फॉर्म भरायला खूप घाई करू नका. सर्व जणांनी जवळपास 15 तारखेनंतरच फॉर्म भरा. ठीक आहे, तर पहा, पहिला जो कट ऑफ आहे तो आहे अनाथचा. अनाथ 165 मार्कवर कट ऑफ गेलेला होता. आता SRPFला 200 मार्क राहते, हे लक्षात घ्या. होमगार्ड EWS 158 मार्कवर कट ऑफ गेलेला होता. EWS ex serviceman 137 मार्कवर कट ऑफ गेला होता. EWS प्रकल्पग्रस्त 141 मार्कवर कट ऑफ गेला होता. EWS खेळाडू 156 मार्कवर कट ऑफ गेला होता. EWS सर्वसाधारण 162 मार्कवर कट ऑफ गेला होता. कोल्हापूर SRPF बलगट क्रमांक 16. त्यानंतरची पुढील कास्ट आहे SEBC. SEBC home guard 173 मार्कवर कट ऑफ गेला होता. SEBC police पल्ली 154 मार्कवर कट ऑफ गेला होता. SEBC ex serviceman 147 मार्कवर कट ऑफ गेला होता. SEBC प्रकल्पग्रस्त 168 मार्कवर कट ऑफ गेला होता. SEBC खेळाडू 172 मार्कवर कट ऑफ गेला होता. SEBC सर्वसाधारण 178 मार्कवर कट ऑफ गेलेला होता. त्यानंतरची पुढील कास्ट आहे OBC. OBC home guard cut off गेला होता 171 मार्कवर. OBC police पाल्य कट ऑफ गेला होता 126 मार्कवर. OBC ex serviceman cut off गेला होता 137 मार्कवर. त्यानंतरची कास्ट आहे त्यानंतर OBCमध्येच भूकंपग्रस्त 168, OBCमध्ये प्रकल्पग्रस्त 164, त्यानंतर OBCमध्ये खेळाडू कट ऑफ गेला होता 167 मार्कवर. त्यानंतरची सर्वसाधारण ओपन 176 मार्कवर कट ऑफ गेलेला होता. आता यावर्षी कोणतीही गट घ्या, कारण की जागा कमी असल्यामुळे तुम्हाला 182 किंवा 180 पेपरनुसार या रेंजमध्ये मार्क काढावं लागेल कास्टमध्ये, आणि ओपनमध्ये 185 प्लस मार्क काढावं लागेल, कारण की जागेवर सुपर डिपेंड असते. मागच्या वर्षी 4500 जागा या फक्त SRPFला होत्या, त्यामुळे कट ऑफ आणि वेटिंग भरपूर उघडलेल्या होत्या. काल मागच्या वर्षीच्या मुलांची जी वेटिंगवाले आहे ते भरपूर असे विद्यार्थी लागलेला आहे. बघा, इथे एक सर्व्हिसमॅन SBCचा विद्यार्थीच नाही मिळाला, कॅन्डिडेट नाही मिळाला. तर असं मागच्या वर्षी झालेलं होतं. तर बघा, SBC 169 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर सर्वसाधारण VJA ex serviceman candidate available नाही आहे. VJA सर्वसाधारण 175 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. VJA नंतर आहे कास्ट NTD ex serviceman 131 मार्कवर कट ऑफ गेला आहे. NTD सर्वसाधारण 177 मार्कवर कट ऑफ गेला आहे. NTC ex serviceman 147 मार्कवर कट ऑफ गेला आहे. NTC सर्वसाधारण 178 मार्कवर कट ऑफ गेला आहे. त्यानंतरची कास्ट आहे NTB. NTBचा सुद्धा एक्स सर्व्हिसमॅन अवेलेबल नाही झालेला आहे. NTB सर्वसाधारण 170 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. NTB नंतर ST home guard 149 मार्कवर कट ऑफ गेला आहे. ST ex serviceman उपलब्ध नाही आहे. ST प्रकल्पग्रस्त 155 मार्कवर कट ऑफ गेला आहे. ST खेळाडू 149 मार्कवर कट ऑफ गेला आहे. ST सर्वसाधारण 160 मार्कवर कट ऑफ गेला आहे. त्यानंतर आहे SC police पाल्य 157 मार्कवर कट ऑफ गेला आहे. SC प्रकल्पग्रस्त 154 मार्कवर कट ऑफ गेला आहे. SC खेळाडू 160 मार्कवर कट ऑफ गेला आहे. SC सर्वसाधारण 169 मार्कवर कट ऑफ गेला आहे. SC नंतर आहे ओपन होमगार्ड गेलेला आहे 175 मार्कवर कट ऑफ. ओपन पोलीस पाल्य 160 मार्कवर कट ऑफ गेला आहे. ओपन एक्स सर्व्हिसमॅन 154 मार्कवर कट ऑफ गेला आहे. ओपन भूकंपग्रस्त गेलेला आहे 169 मार्कवर. ओपन प्रकल्पग्रस्त गेला आहे 168 मार्कवर कट ऑफ. त्यानंतर आहे ओपन स्पोर्ट पर्सन 172 मार्कवर कट ऑफ गेला आहे. ओपनमध्येच सर्वसाधारण कट ऑफ गेलेला आहे 180 मार्कवर. तर अशा प्रकारे SRPF बलगट क्रमांक 16 कोल्हापूर येथे कट ऑफ गेलेला होता. आणि जो पहिला टॉपर होता त्याचे मार्कसुद्धा बघून घ्या. ग्राउंड बघू शकता तुम्ही, 100 पैकी 100 दोन विद्यार्थ्याचा आहे. आणि लेखी बघू शकता, एकाची 90 आहे आणि एकाची 88 आहे. दोघांचा जन्म जर बघितला तर बघू शकता 2000 आणि 2002, म्हणजे जास्तीत जास्त पोलीस भरतीमध्ये फाईट देणारे हे विद्यार्थी 2000 नंतरच आता तुम्हाला दिसणार आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. धन्यवाद.